मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस म्हणजे 1 फेब्रुवारी 1689, जेव्हा सरनोबत मालोजी घोरपडे यांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुघल सरदार शेख निजाम यानं कैद केलं. मराठ्यांच्या छत्रपतीला कैद करून आणले म्हणून औरंगजेबाने शेख निजामाला मुकर्रबखान हा किताब दिला. त्याच मुकर्रब खानानं शंभूराजांना कैद करून औरंगजेबाच्या हवाली केलं आणि तब्बल 40 दिवस अत्याचार करून औरंगजेबानं शंभूराजांना ठार मारले. शंभूराजाच्या मृत्यूनंतर आता स्वराज्य ताब्यात येईल या विचारात असलेल्या औरंगजेबाला संताजी, धनाजी यासारख्या अनेक वीर मावळ्यांनी लढत आणि झुंजत ठेवलं. मुघल दिसतील तिथं मराठ्यांनी ताणून मारले. ज्या मुकर्रब खानाला शंभूराजांना पकडून औरंगजेबाच्या हवाली केलं, त्याच मुकर्रब खानाला मावळ्यांनी शंभूराजाच्या मृत्यूनंतर काहीच दिवसात याच स्वराज्याच्या मातीत गाडून टाकला. छत्रपती राजाराम महाराज जिंजीकडे प्रवास करत असताना मावळ्यांनी मुघलांना झोडपून काढलं. विशालगड ते पाटणपर्यंतचा भाग काबीज केला. मराठे कोल्हापूर आणि आजूबाजूच्या परिसरात असताना शेख निजाम उर्फ मुकर्रब खान मराठ्यांवर चाल करून आला. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करणारा मुकर्रब खान कोल्हापूरवर चाल करून आला ही बातमी मिळताच मराठ्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. सरसेनापती संताजी घोरपडे यावेळी पन्हाळगडावर होते. मुकर्रब खान चाल करून येतोय ही वार्ता मिळताच संताजी घोरपडेंनी पन्हाळगड सोडला आणि कोल्हापूर भागावर चाल करून आलेल्या मुघल सैन्यावर हल्ला चढवला. मुघल आणि मराठे यांच्यात जोरदार चकमक उडाली, पण संताजी घोरपडे आणि मावळ्यांच्या कडव्या प्रतिकारापुढं मुघल सैन्यानं कच खाल्ले. मावळे इतके संतापले होते की डोळ्याचं पातं लवतच होतं. तोच मावळ्याच्या तलवारीनं मुघलांचे मस्तक धडावेगळी होत होती. संतापलेल्या मराठ्यांच्या सळसळत्या तलवारी पाहून मुघल रणांगण सोडून वाट मिळेल तिकडे पळू लागले. संताजी घोरपडेंनी मुकर्रब खानाला मातीत लोळवला. मुकर्रब खान तलवारीचे वार आणि भाल्याच्या असंख्य जखमा झाल्या होत्या. संताजी घोरपडेने मुकर्रब खानाला झोडपला की संताजीच्या तलवारीच्या वारानं आडवा झालेला मुकर्रब खान पुन्हा उभाच राहू शकला नाही. या लढाईनंतर मुकर्रब खानाचं नाव इतिहासात कुठेच आढळत नाही. इतिहासकाराच्या मते मुघल आणि मराठे यांच्या झालेल्या लढाईत जखमी झालेल्या मुकर्रब खानाचा मृत्यू झाला. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.